नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रणजित. आज आपण आलो आहे निसर्गाच्या सानिध्यात. रामकृष्ण हरी मित्रांनो. आणि निसर्गाची किमियाच न्यारी. निसर्गाची किमिया न्यारी यासाठी कारण की मित्रांनो, या निसर्गाने आपल्याला खूप काही भरभरून दिलंय. निसर्ग आपल्याला कधीच उपाशी ठेवत नाही. आधी अनंत कालापासून निसर्ग आपल्याला जगवत आला आहे. त्यामुळे सांगतोय मित्रांनो, कधीतरी शेतात जा आणि निसर्गाने दिलेल्या अनमोल धनसंपदेचा आस्वाद घ्या. निसर्गातील एकदम फ्रीमध्ये मिळालेल्या काही रानभाज्याविषयी माहिती सांगणार आहे. या ranbhajya आपल्याला आपल्या आदी मानवापासून ते आताच्या रूपापर्यंत जगवत आल्या आहेत. मित्रांनो, ही आहे पाथरी नावाची रानभाजी. ही रानभाजी तुम्हाला माळरानावरती किंवा पिकांच्या मध्ये सहज उपलब्ध होईल. पाथरीची भाजी खाण्यासाठी अत्यंत चविष्ट आणि दर्जेदार लागते. ही भाजी तुम्ही एकदा खाल तर खातच राहाल. पाथरीची भाजी खाल्ल्याने तुमच्या शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते, तसेच तुमची पचनसंस्था सुद्धा सुरळीत आणि चांगली राहते. मधुमेहाचे प्रमाण कमी करण्यासही पाथरीची भाजी मदत करते. पाथरीच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि पोषक द्रव्य असतात. पाथरीचे पान हे पालकाच्या पानाप्रमाणे रुंद आणि काटेरी स्वरूपाचे असतात. तर मित्रांनो, ही पाथरीची भाजी सुद्धा अत्यंत पौष्टिक आणि दर्जेदार पद्धतीने तुम्ही बनवून खाऊ शकता. ही रानभाजी ही तांदूळका आहे. ही रानभाजी तुम्हाला माळ रानावरती, खडकावरती आणि शेतामध्ये कुठेही सहज उपलब्ध होईल. ही रानभाजी अत्यंत पौष्टिक असून यामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मिळेल. ही रानभाजी खेड्यामध्ये खूप फेमस आहे. मित्रांनो, ही भाजी खाण्यासाठी तुम्हाला फक्त मिरची आणि तेल लागेल. या भाजीला साधारणतः परतून खाल्ले जाते. यापूर्वी तुम्ही या तांदूळका नावाची भाजी कधी बघितली आहे का? कमेंट करून नक्की सांगा. ही आहे फांदीची भाजी. फांदीची भाजी साधारणतः वेलाला लागते. फांदीचा वेल तुम्हाला बोरीच्या किंवा इतर कोणत्याही झुडपावर सहज उपलब्ध होईल. आषाढ महिन्यात साधारणतः फांदीच्या वेलाला भरपूर प्रमाणात पाने लागली जातात. या पानाचा उपयोग करून बेसन पिठासोबत याचे वडे तयार केले जातात. या फांदीच्या वेलामध्येही भरपूर प्रमाणात मिनरल्स आणि पोषक द्रव्य असतात आणि हा फांदीचा वेल एक आयुर्वेदिक भाजी म्हणून सुद्धा ओळखला जातो. यापूर्वी तुम्ही फांदीची भाजी कधी बघितली आहे का? कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, हा आहे कंटुल्याचा येल. कंटुल्याचा येल तुम्हाला कुठेही बोरीच्या किंवा हिवराच्या झुडपावरती उपलब्ध होईल. कंटुल्याचा येल साधारणतः कारल्याच्या वेलाप्रमाणेच असतो आणि कंटुले हे सेम कारल्यासारखेच असतात. तुम्ही बघू शकता, हे आहेत कंटुले. मित्रांनो, कंटुले खाल्ल्याने तुम्हाला शेकडो फायदे होऊ शकतात. कंटुले खाल्ल्याने तुमच्या शरीरातील मधुमेहाचे प्रमाण कमी होते, तसेच तुमचा डायबिटीजसुद्धा नियंत्रणामध्ये राहू शकतो.
आणि कंटुले खाण्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे याने मूळव्याधसुद्धा बरा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा या ranbhajya आपल्या निसर्गामध्ये उपलब्ध आहेत. यापैकी तुमची कुठली रानभाजी आवडती आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.